निपाणी तालुक्यातील बारवाड गावात रंगपंचमीचा बेरंग झाला. रंगपंचमी खेळत असताना कुमार प्रज्वल बाळासो पाटील, वय वर्ष 9, राहणार बारवाड, तालुका निपाणी या चिमुकल्या मुलाचा ट्रॅक्टर ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून दुर्दैवी मृत्यू झालाय. सदरची घटना कारदगा बारवाड रोडवर गंगानगर भागात सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान मांगूरकडून कारग्याकडे जाणाऱ्या बारवाड गावच्या गंगानगर भागातील हद्दीत येताच MH 09 1752 या ट्रॅक्टर व डबल ट्रॉलीच्या ट्रॅक्टरखाली सापडून प्रज्वल बाळासो पाटील, वय वर्ष 9 या चिमुकल्याचा मृत्यू झाल्यामुळं बारवाड, कारदगा, मांगूर परिसरात हळहळ व्यक्त होते. आज रंगपंचमीच्या सणामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण असताना बारवाड गावावर प्रज्वलच्या अचानक घडलेल्या अपघाती मृत्यूमुळं शोककळा पसरली असून सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस स्टेशनमध्ये झाली असून चिकोडेचे CPI Vishwanath Chougule तसेच सदलगा पोलीस स्टेशनचे PSI Shivakumar Biradar यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. प्रज्वल पाटील या चिमुकल्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी निपाणीच्या गांधी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आला असून घटनास्थळी प्रज्वलला बघण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केली होती. यामुळे दोन्हीकडील बाजूला ट्रॅफिक जाम झालं होतं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.